विधान परिषदेच्या चार जागांसाठी आज मतदान. लोकसभा निकालानंतर मविआ महायुती आमने सामने. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान. विवेक कोल्हे, संदीप गुळवे, महेंद्र भावसार, किशोर दराडे रिंगणात. मुख्यमंत्री शिंदेसह फडणवीस, अजित पवारांची वर्षावर भेट. विधान परिषदेसाठी महायुतीकडून नावांची घोषणा होण्याची शक्यता. भाजपा आघाडीच्या गाठीला तीनशे चारचं समर्थन. लोकसभा सभापती निवडणुकीत मोदी आघाडीचं पारडं जड. सभापती पदासाठी लोकसभेत तिसऱ्यांदा मतदान अपेक्षित. ओम बिर्ला विरुद्ध के सुरेश असे स्पर्धक रिंगणात. लोकसभेच्या सभापती निवडणुकीला नवे वळण. सात खासदारांची अद्याप शपथच नाही. शपथ घेतली नसल्यानं मतदानाचा अधिकार नाही. काँग्रेसला हवाय उपसभापतीपद, बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी. इंदिरा गांधींनीच राज्यघटना पायदळी तुडवली. आणीबाणीच्या पन्नासाव्या स्मृतिदिनी भाजपाकडून आठवण. पोर्शे अपघाताचा आरोपी जामिनावर सुटला. अल्पवयीन आरोपी वेदांतला उच्च न्यायालयाकडून जामीन. पुण्यातील अनधिकृत बार पबवर तोडक कारवाई. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानंतर मनपाचा हातोडा.